श्री आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, साहसाचे महामेरू, पराक्रमाची मूर्ती, कुशल शासक, महान योद्धे, जाणते राजे, परमप्रतापी महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री राजाधिराज महाराज श्री छत्रपती शिवरायांना वंदन करून मी जान्हवी विष्णुदास कर्डिले आपल्यासमोर विषय मांडते, युवा आणि राजकारण. भारत देश हे नाव डोळ्यासमोर येताच आपल्याला आठवतं, भारत देश म्हणजे तरुणाईचा देश, भारत देश म्हणजे युवकांचा देश. तर युवक म्हणजे काय? तर युवा शक्ती हे नाव आपल्या डोळ्यासमोर येताच सामर्थ्यवान, तडफदार, उत्साहपूर्ण, शक्तिशाली, कोणतीही जबाबदारी पार पाडण्यास पारंगत असलेले व्यक्तिमत्व म्हणजे युवा. युवा म्हणजे प्रवाहाची दिशा बदलण्याची ताकद असलेला युवा. युवा म्हणजे डोळ्यात स्वप्न, मनगटात रग, श्वासात वादळ असलेला युवा. लात मारेल तिथे पाणी काढेल अशी जिद्द असलेला युवा. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, लढण्याचा आहे इतिहास माझा, हरणे माझ्या रक्तात नाही. लढण्याचा आहे इतिहास माझा, हरणे माझ्या रक्तात नाही. जोपर्यंत आहे मैदानावर मी उभा, जिंकणे नियतीला शक्य नाही, जिंकणे नियतीला शक्य नाही. आणि याच सर्व गुणांमुळे आज या भारताचे भवितव्य, भारताचे भविष्य आज त्या युवांच्या हाती आहे. अशी विचारधारणा विचारधारा ठेवणारी युवा शक्तीच देशाचे भवितव्य घडवू शकते, देशाचे भविष्य घडवू शकते. The youth is the pillar of the nation. आजचा हा युवा या देशाचा आधारस्तंभ आहे. परंतु आज हा युवा खरंच त्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहे का? नाही. आजचा ही हा युवा कुठेतरी चुकीच्या मार्गाने जात आहे, कुठेतरी भरकटत जात आहे. अहो, आज देशाचे भविष्य घडवण्याची ताकद या युवामध्ये आहे, परंतु आज आजचा हा युवा आपल्याला सक्रिय दिसत नाही. आज राजकारण राजकारण हा देशाच्या भविष्याचा एक महत्त्वाचा घटक आहे, परंतु आज राजकारणामध्येच आम्हाला सर्वात जास्त भ्रष्टाचार पाहायला मिळत आहे. आज देशामध्ये लोकांचा विचार हा फक्त मतदानापुरताच केला जात आहे. अहो, एक देशाचे नागरिक म्हणून आमचे हक्क काय? सगळ्यात मोठे समाजकारण म्हणायचे झाले तर ते राजकारण होय.
येणारा काळ हा भारत देशाचा काळ आहे. अहो, या देशाची लोकशाही, या संविधानाचं रक्षण करणं हे आजच्या युवकांचं काम आहे. परंतु या येणाऱ्या काळामध्ये ही भारतातील लोकशाही ही फक्त लोकशाहीच राहील, नावालाच राहील असं मला वाटत आहे. कारण आजच्या या युवकांचे या लोकशाहीपासून दुर्लक्ष होत आहे. अहो, आजच्या या युवकांची या लोकशाहीबद्दल भावना, या दृष्टिकोन असा झाला आहे, चलता आहे. हा दृष्टिकोन बदलणे महत्वाचे आहे. कारण आजचा हा युवक जरी राजकीय दृष्ट्या सदृढ असला, परिपक्व असला, तरी त्याचे ही चुकीची दृष्टिकोन, चुकीची भावना बदलणे आज गरजेचे आहे. कारण आजच्या या युवकाने जर आजच्या ह्या राजकारणाकडे दुर्लक्ष केले तर पुढील पिढीला याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. कारण आजच्या या राजकारणामध्ये देशाचे संविधान धोक्यात आले आहे, या देशाचे लोकशाही धोक्यात येत आहे आणि याचा विचार आपल्याला गांभीर्याने केला पाहिजे. तर युवकाने नेमकं केलं काय पाहिजे? तर आजचा युवक हा सक्रिय झाला पाहिजे. आजचा युवक हा सक्रिय झाला पाहिजे. आजच्या युवकाने राजकारणामध्ये सहभागी झालंच पाहिजे. आजच्या युवकाने भारताच्या लोकशाहीचं रक्षण केलं पाहिजे. आजच्या युवकाने संविधानाचं रक्षण केलं पाहिजे. अहो, तो मतदानाचा दिवस, मतदानाचा दिवस म्हणजे व्यक्तिपुरतत्वाचा दिवस. मतदानाचा दिवस म्हणजे देशाच्या भवितव्याचा, देशाच्या भविष्याचा, देशाचा व्यक्ती, देशाचा प्रमुख निवडण्याचा दिवस. परंतु आज आम्ही त्याच दिवशी फिरायला जातो. मतदान आमच्यासाठी काहीच नाही. अहो, आज देशामध्ये जर आम्ही पाहिलं तर सत्तर टक्के लोकसंख्या ही युवा गटातील आहे आणि मतदान पाहिलं तर तीस टक्के लोकसंख्या फक्त ही युवा गटातील आहे. अहो, आजच्या या युवांच्या हातातली ताकद सगळ्यांना माहिती आहे आणि याच ताकदीमुळे आज जो आपला देश लोकसंख्येच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे तो विकासाच्या बाबतीतही पहिल्या क्रमांकावर येणार, कारण फक्त आणि फक्त हा युवा सक्रिय झाला पाहिजे. आणि आज समाजामध्ये असा दृष्टिकोन झाला आहे, मतदान हे दान नाही राहिलं, फक्त नावापुरतंच राहिलं आहे. अहो, मतदान म्हणजे आपलं मत दान करून, आपलं मत सांगून, आपली विचारधारा, आपल्या मताने एखादा चांगला व्यक्तिमत्व, देशाचे व्यक्ती देशाचे व्यक्तिमत्व घडू शकतो असा व्यक्ती, असा प्रमुख आपण निवडला पाहिजे. परंतु आज आपण ज्या पक्षाकडून आपल्याला जास्त पैसे मिळतील, ज्या पक्षाचा राईस खायला मिळेल, ज्या पक्षाकडून लाच घ्यायला भेटेल, त्याच पक्षाकडे मतदान करत आहोत. अहो, मतदान करायचं असेल तर ते दानच म्हणून करा.
कारण याच मतदानामुळे देशाचे भविष्य घडू शकतो. मतदान करत असताना कोणाच्या पैशाचा, कोणाच्या संपत्तीचा विचार न करता देशाच्या भविष्याचा, देशाच्या भवितव्याचा विचार करून निपक्षपातीने, चुकीच्या पद्धतीने मतदान न करता बरोबर पद्धतीने मतदान करणे ही आजच्या युवकांची भूमिका आहे. अहो, आजचा युवकच देशाचे भवितव्य घडू शकतो आणि आजच्या युवकाने राजकारणामध्ये सहभागी झालंच पाहिजे. आजचा युवक हा सक्रिय झालाच पाहिजे. अहो, आज देशाचे भवितव्य घडवणं हे युवकांच्या हाती आहे. आणि आम्ही मतदान केलं, विषय संपला असं नाही. मतदान करत असताना चारित्र्यवान, गुणसंपन्न व्यक्तीलाच मतदान करून निवडा, कारण तो व्यक्ती देशाचे भवितव्य बघणार आहे आणि देशाचे भवितव्य घडवायचे असेल तर युवा सक्रिय झाला पाहिजे. युवांनी विचार करून जर आजचे मतदान दिले, युवांनी मत विचार करून जर आजचे मतदान केले, युवांनी विचार करून जर राजकारणात आले तर खरंच देश हा प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आजचा जर युवा खरंच मतदानामध्ये सक्रिय झाला, राजकारणामध्ये सक्रिय झाला, आजचा युवा राजकारणामध्ये जर यशस्वी झाला, सहभागी झाला तर खरंच देशाचे भविष्य हे घडल्याशिवाय राहणार नाही. आज आपला भारत देश हा अगोदरच कृषीप्रधान देश आहे. भारत देश हा संस्कृतीप्रधान देश आहे. भारत देश हा वेगवेगळ्या समाजांनी नटलेला देश आहे. आणि जर आणखी या युवांनी जर राजकारणामध्ये साथ दिली तर खरंच हा देश अष्टपैलू देश म्हणून ओळखायला येईल. आणि वेळेचे भान आणि मनस्थितीचे जाण ठेवून शेवटी एवढंच म्हणेन, मेरा हिंदुस्तान महान था, महान है, महान रहेगा. मेरा हिंदुस्तान महान था, महान है, महान रहेगा. अगर हो होगा हौसला सबके दिलों में बुलंद तो एक दिन पाकिस्तान भी इसे सलाम करेगा. अगर होगा हौसला सबके दिलों में बुलंद तो एक दिन पाकिस्तान भी इसे सलाम करेगा. अरे पाकिस्तान ही क्यों, सारा जहां इसे सलाम करेगा, क्योंकि सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी, यह गुलसितां हमारा, यह गुलसितां हमारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.